रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. उद्या आहे शुक्रवार आणि वसंत पंचमी. वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वतीचं पूजन आपण करत असतो. विद्येची देवता सगळ्यांनाच माहिती आहे. वसंत पंचमीला विधिवत पूजा कशी करावी, त्याची कथा काय आहे याचा व्हिडिओ आपण बघितलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आत्ता कर्जमुक्तीसाठी माता तुळशीला काय अर्पण करायचं आहे, त्याचबरोबर मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी लहान असो मोठं असो कितीही मोठं मूल असो त्याच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आता सगळ्यात आधी बघा, सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, मात्र सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. घराची साफसफाई झाल्यानंतर, पूजा वगैरे झाल्यानंतर तुम्हाला माता सरस्वतीचं पूजन करायचं आहे. देवघरासमोरच एक पाट ठेवायचा, पाटावरती छान पिवळ्या रंगाचं वस्त्र टाकायचं, जमलं तर स्वतःसुद्धा पिवळ्याच रंगाचं वस्त्र परिधान करायचं. आता त्या पाटावरती घरातल्याच गणपती बाप्पाची मूर्ती छोट्या थोड्या तांदळावर ठेवायची, एक दिवा प्रज्वलित करायचा, गणपती बाप्पाला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायची. त्यानंतर एक कलश स्थापना तुम्ही करायचा आहे. मंगल कलश स्थापना याच्यासाठी करत असतो कारण तो तुम्ही जेही सेवा करता, जेही कार्य करता त्याची साक्ष तो कलश देत असतो. मंगल कलश सगळ्यांना माहिती आहे. एक तांब्याचा तांब्या घ्यायचा, त्यामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यायचं, त्यावरती एक कुंकू आणि स्वस्तिक काढायचा, त्याला लाल दोरा गुंडाळायचा, त्यामध्ये त्या पाण्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा फुलं एक रुपयाचं नाणं सुपारी टाकायची, त्याला पाच नागवेलीची किंवा आंब्याची पानं लावायची, एक नारळ ठेवायचा. असा तो मंगल कलश तिथे आपल्या डाव्या हाताला पाटावरती स्थापन करायचा. त्याचबरोबर तुमच्याकडे सरस्वती मातेची मूर्ती असेल तर मूर्तीवरती ओम सरस्वती नमा स्वच्छ पाण्याने पळी पळी पाणी टाकत अकरा पळी पाणी टाकून ओम सरस्वती नमा मंत्राचा जप करत माता सरस्वतीला अभिषेक करायचा. मूर्ती नसेल तर फोटो असेल, फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा. फोटोही नसेल तर तुमच्याकडे सरस्वती यंत्र असेल तर ते पुसून घ्यायचं, त्याची पूजा करायची. तेही नसेल तर एका पाटावरती किंवा तुम्ही तुमच्या नोटबुकवरती किंवा मग तुम्ही तुमच्या डायरीमध्ये पेनाने पेन्सिलने एक सरस्वती यंत्र काढा. सरस्वती यंत्र मी तुम्हाला स्क्रीनवर देते, तर <coughs> तसं सरस्वती यंत्र तुम्ही काढा आणि त्याची पूजा करा. आता तिथे तुम्हाला काय ठेवायचं आहे तर पिवळ्या रंगाची मिठाई तुम्हाला ठेवायची आहे. तुम्ही दुधामध्ये केशर मिक्स करून ठेवलं तरी देखील चालेल, काहीही नसेल तर गुळामध्ये तूप मिक्स करून ठेवलं तरी देखील चालणार आहे. ते आपल्या मुलांना नंतर खायला द्यायचं. त्यानंतर तुम्ही तिथे मुलांची पुस्तकं वगैरे ठेवू शकता आणि त्याची पूजा देखील तुम्हाला तिथे करायची आहे. आता बघा, पिवळी मिठाई, पिवळी फळं म्हणजे केळी तुम्ही तिथे ठेवू शकता. आता असा सेवा झाल्यानंतर तुम्हाला सकाळीच कर्जमुक्ती असेल किंवा खूप मोठं कर्ज असेल, ते फिटतच नसेल, काही ना काही अडथळे येत आहेत, कष्टाचं चीज होत नाही आहे, यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. तुम्हाला एक ताट तयार करायचं आहे. त्या ताटामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही पणती घेतली तरी देखील चालणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला लाल पिवळी फुलं त्यामध्ये घ्यायची आहेत आणि तुम्हाला त्यामध्ये कच्चं गाईचं दूध एका वाटीमध्ये घ्यायचं आहे. कच्चं गाईचं दूध म्हणजे जे दूध तापवलेलं नसतं ते दूध तुम्ही पॅकेटचं घेऊ शकता. आता तुम्हाला उसाचा रस लागणार आहे. दोन तीन चमचे उसाचा रस एका वाटीमध्ये घ्यायचा आणि थोडं स्वच्छ पाणी घ्यायचं. हे संपूर्ण साहित्य घेऊन तुम्हाला तुळशीजवळ जायचं आहे. आपल्या घरातली म्हणजे अंगणातलीच तुळस, तिथे तुम्हाला जायचं आहे, बसायचं आहे. सगळ्यात आधी तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. नंतर तुम्हाला थोडासे दोन चमचे ते जे उसाचा रस आहे तो तुळशीला अर्पण करायचा आहे मुळाशी. त्यानंतर तुम्हाला कच्चं गाईचं दूध दोन चमचे अर्पण करायचं आहे. नंतर शुद्ध जल अर्पण करायचं आहे आणि नंतर माता तुळशीला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायची आहेत. आणि तुम्हाला माता तुळशीला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणत अकरा प्रदक्षिणा घालायची आहे आणि तुमचं कर्जमुक्ती होण्यासाठी तुम्हाला माता तुळशीला प्रार्थना करायची आहे. आता ही अशी पूजा तुम्हाला सकाळी करायची आहे आणि दुसरा उपाय आहे तो दिवसभरात कधीही करू शकता, जो की आईने मुलांसाठी करायचा आहे. मध सगळ्यांनाच माहिती आहे, ज्याला कोणी हनी म्हणतं, सहद म्हणतं, ते तुम्हाला घ्यायचं आहे. आता अर्थात आईने जर पूजा केली असेल तर मुलांना देखील तिथे पूजा करायला लावायची. अक्षदा फुलं तरी अर्पण करायला सांगितली, पिवळी फुलं आवर्जून अर्पण करायला सांगा. ओम सरस्वती नमः या मंत्राचा जप करायला सांगा, श्लोक म्हणायला सांगा, जसं की या कुंदेंदु तुषार हार धवला या शुभ्र वस्त्रामुक्ता या गुणावर दंडमंडित करा या श्वेत पद्मासना, हा जो श्लोक आहे तो म्हणायला सांगा. त्याचबरोबर तुम्ही सरस्वती स्तोत्र यूट्यूबला लावून ते देखील श्रवण करू शकता. तर अशी सेवा मुलांना देखील करायला सांगा. मुलं लहान असतील तर आईने मुलांना मांडीवर घेऊन सेवा करायची. आता मुलगा लहान असो, मोठा असो, कसाही असो, कितीही मोठा असो, तर त्याच्या जिभेवरती तुम्ही एम माता सरस्वतीचा बीज मंत्र आहे तो लिहायचा आहे. एम मी तुम्हाला स्क्रीनवर देते, तो मंत्र तुम्हाला लिहायचा आहे. मात्र मधाने लिहायचा आहे. आता मधामध्ये दर्भाच्या काळीने लिहितात खरं तर, पण दर्भाची काळी अवेलेबल नसेल तर तुमच्याकडे सोन्याची कुठलाही दागिना असेल तो त्या मधामध्ये बुडवून एम हा शब्द मुलांच्या जिभेवर लिहायचा आहे. अर्थात लक्ष देऊन करावं, कारण ते आपण जीभ बाहेर काढायला सांगायची मुलांना, व्यवस्थित लिहायचं. आता सोनं नाही आहे तर चांदीने लिहू शकता. तर बघा, असं कुणाचंच घर नसेल की थोडंसं तरी सोनं किंवा चांदी नाही आहे, प्रत्येकाकडे थोडंसं तरी असतंच. तर त्यांनी ते तुम्हाला लिहायचं आहे. असा जो हा उपाय आहे हा दिवसभरात तुम्ही करू शकता. आईला जर मासिक धर्म असेल तर वडील देखील मुलांसाठी हा जो उपाय आहे तो करू शकता. त्याचबरोबर हा उपाय जे सगळे छोटे छोटे मुलं असतात की जे बोलायला खूप त्यांना वेळ लागतो, स्पष्टपणे बोलत नाहीत, ते त्यांच्यासाठी सुद्धा आईवडील हा उपाय करू शकतात. तर उद्या प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करा. त्याचबरोबर कर्ज झालं असेल तर तुळशीला ही वस्तू अर्पण करून बघा, तुम्हाला याचा नक्कीच चांगला फायदा होईल. वसंत पंचमी बघा, ही जी वेळ आहे ही चुकवायची नाही. आपल्या मुलं वटणीवर यावीत म्हणजेच मुलांना चांगला मार्ग सापडावा, मुलांची प्रगती व्हावी असंच आईवडिलांना वाटत असतं. तर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तुम्हाला जर या व्हिडिओची माहिती आवडली, व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक नक्की करा.